भारत निवडणूक आयोगानं दिनांक 24 नोव्हेंबर 2015 रोजी विधान परिषद निवडणुकीची घोषणा केली. त्यानुसार दिनांक 24 नोव्हेंबर 2015 पासून आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झाली. तसेच दिनांक 27 डिसेंबर रोजी अहमदनगर जिल्ह्यातील 16 विधान परिषद मतदान केंद्रांवर प्रत्यक्ष मतदान होणार आहे. अहमदनगर महानगरपालिकेला जादा FSI देण्याची परवानगी मिळणार आहे. याविषयीचा मंजुरीचा प्रस्ताव मंत्रालयात मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे.
नगरचा बांधकाम चटई क्षेत्र निर्देशांक वाढण्याची चिन्हे आहेत. राज्य सरकारने ड वर्ग महापालिकेसाठी बिल्डिंग बायलॉज तयार केले असून यामुळे नगरचा चटई क्षेत्र निर्देशांक वाढण्याची चिन्हे दिसून आली आहेत. यासाठी विविध सूचना व हरकतीही सरकारने ऑनलाईन मागवल्या असून त्यासाठी डिसेंबर अखेरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. राज्यभरातील नगरसह अन्य 15 ड वर्ग महापालिकेच्या हद्दीतील बांधकाम नियमावली तयार करण्याचे काम राज्य सरकारने सुरू केले असून त्यासाठीचा प्रस्ताव शासनाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आला आहे. ड वर्ग महापालिकांना 1.3 FSI देण्याचे यात प्रस्तावित केले. याशिवाय प्रत्येक रहिवाशाला घर या संकल्पनेच्या पूर्तीसाठी अन्य आवश्यक तरतुदी यात करण्यात आल्या आहेत. या तरतुदींवर हरकती तसेच नव्याने काही सूचना करण्यासाठी डिसेंबर अखेरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या दृष्टीने नगरमध्ये क्रेडाई संघटनेच्या सदस्यांच्या स्तरावर या तरतुदींचा अभ्यास सुरू केला आहे. याशिवाय काही बांधकाम व्यावसायिकांनीही स्वतःच्या अनुभवातून व अभ्यासातून काही सूचना पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.